आज पंचवीस फेब्रुवारी मालवण येथे लायन्स क्लब मालवणच्या वतीने आयोजित आणि पुणे येथील उद्योजक सागर वाडकर यांच्यातर्फे पुरस्कृत मधुमेह तपासणी व औषध वाटप शिबिर सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत दैवज्ञ भवन येथे आयोजित करण्यात आले आहे. दिनांक पंचवीस फेब्रुवारी आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साली diabetic reversible naturopathy camp doctor A H Inamdar यांनी हा कॅम्प घेतला. ह्याचं आयोजन पंचवीस फेब्रुवारी सुरू झाला असून सव्वीस फेब्रुवारीला संपन्न होणार आहे. या शिबिरात पुणे येथील डॉक्टर ए एच इनामदार हे तपासणी करणार आहेत. सदर शिबिराला प्रथम येणाऱ्या पंचवीस गरजूंना मोफत औषधे दिली जातील. येताना H B A one C आणि सी बी सी रिपोर्ट आणावेत असे आवाहन करण्यात आले होते. उद्योजक सागर वाडकर, पुणे इथून आलेले डॉक्टर इनामदार, उपस्थित लायन्स क्लब मालवणचे अध्यक्ष महेश अंधारी, सेक्रेटरी फेनी फर्नांडिस, खजिनदार पल्लवी तारी खानोलकर, झोन चेअरमॅन विश्वास गावकर, गणेश प्रभुलकर, जयश्री हडकर, मेघश्याम शंकरदास, मुकेश बावकर, सहदेव बापार्डेकर, रुजारिवो पिंटो, उमेश शिरोडकर, संतोष लुडबे, दादा वेंगुर्लेकर उपस्थित होते. गरजू व्यक्तींनी खालील दिलेल्या नंबरवरती नोंदणीसाठी संपर्क साधावा असे आवाहन लायन्स क्लब मालवणच्या वतीने करण्यात आले होते.
सर्वात जास्त आभार म्हणजे आमचे सागर वाडकर साहेबांचा, की त्यांचा विश्वास नसताना आणि हे आमचे जे पेशंट आहेत पहिले, त्यांनी त्यांना फोर्स केलं की तुम्ही औषध घ्या म्हणून. मंगळवारी मी आम्ही आलो आणि सागर साहेबांनी मला विचारलं, तुम्हाला ऑप्शन काय आहे, दुसरा पर्याय काय आहे? म्हणजे पर्याय निसर्गाकडे भरपूर पर्याय असतात, तुम्ही फक्त ट्रायल तरी करून बघा आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याला त्याचा फायदा आहे तर तुम्ही घ्या. आणि त्याचबरोबर तुमची जे ॲलोपॅथिक औषध तुम्ही चालू ठेवा आणि नंतर ग्रॅज्युअल डोसवर, कॅल्क्युलेट डोसवर ते हळूहळू तुम्ही कमी करत जा. आता जास्तीत जास्त एक महिना झाला, आता तुम्हाला आता त्यांनी सांगितलं की माझी जी शुगर लेवल आहे एक नॉर्मल रेंजमध्ये आली. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांचा पोट त्या डायबिटीसमुळे एवढा असं भार आलं होतं, तो सुद्धा पोट त्यांचा आज गेलेला आहे. हे त्या पलीकडची गोष्ट, या मातीची जाणीव सागर साहेबांना आहे आणि आज एवढा मोठा खर्च त्यांनी डायबिटीससाठी उचलला. जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपये त्यांनी औषधाकरता दिलेली आहे आणि त्यासाठी त्या सर्वांना अभिनंदन करावं.
असे सोशल वर्कर मी तर फारच कमी पाहिले. एकदा पुन्हा त्यांचं अभिनंदन आणि त्यांचा त्यांना आशीर्वाद, माझा सर्वांचा सर्वांचा आशीर्वाद. त्याच्यापूर्वी आपल्याला डायबिटीस, आता ह्या ऑडियन्समध्ये कोणाला डायबिटीस आहे किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाला डायबिटीस, खाली हात वर करा. प्रत्येकाला डायबिटीस का का फक्त त्याचं कारण असं आहे की आपली जे लाईफस्टाईल आहे आणि फूड स्टाईल म्हणजे खाण्याची पद्धत चेंज आलं लक्षात. पूर्वी जे आपले पूर्वज होते, आजोबा पजोबा होते, ते हेल्दी वर्कर, ते काम करायचे. आज आपण काम करत नाही, फक्त आपल्याला बैठा जॉब आहे, आपण बसून राहतो. बसून जर आपण राहिलो तर आपला शुगर लेवल नक्कीच होणार. पूर्वी जे आपले पूर्वज होते कमीत कमी दहा ते वीस किलोमीटर चालायचे. त्यांच्या जेवणामध्ये रिफाईंड तेल नव्हतं, आता आपण रिफाईंड तेल वापरतो. ते गुळाची चहा पित होते, आता आपण साखरेचा चहा प्यायला लागलो. ऐक, अजून एक गमतीची गोष्ट मला आठवतं, आज आपण फास्ट फूड म्हणतो ना, ऐकलं असेल नावाखाली. फास्ट फूड याचा अर्थ की पाच मिनिटात जेवण. किती? पाच मिनिटात जेवण. आमचे पूर्वज जेवण करायला अर्धा तास लावत होते. किती? आज तुम्ही आणि मी पाच मिनिटात आपलं जेवण झालं आणि पाच मिनिटात जर जेवण झालं तर डायबिटीस नक्कीच येणार. चावून चावून जर आपण एका घासाचे पस्तीस वारा जर आपण चावलं तर डायबिटीस कमी होणारच नाही. एक तेवढंच लक्षात. आता काय fast food, fast disease, fast मरण असं ते चेंजेस झालेले आहे. आणि त्याच्या काय मुळे की आपलं जे डी एन ए आहे त्याच्यामध्ये चेंजेस म्युटेशन झालेले आहे. आणि आज तुम्हाला पटणार नाही, लहान लहान मुलांना सुद्धा डायबिटीस होत चाललेली आहे. This is because of a lifestyle and food style. हे जे आपण खात चाललेलो आहे त्याच्यामुळे हे सर्व आपल्या डी एन एमध्ये फरक पडलेला आहे. आलं का लक्षात? आपल्याला डायबिटीस रिव्हर्स करता येईल असं नाही की नाही करता येईल. डायबिटीस रिव्हर्स म्हणजे जशी डायबिटीस आली तशी डायबिटीस जाईल परत. केव्हा? ज्यावेळी आपण आपले फूड स्टाईल अँड लाईफस्टाईल आपण चेंज करणार त्यावेळी ते परत आपलं त्या आहे तशी कंडिशनवर जाईल. ते कसं? आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण रिफाईंड तेल वापरतो, तर तुम्ही कमीत कमी घाणीचं तेल वापरा. पूर्वी आमच्या काळात सोनखत होतो, जेवण आम्ही ते पिकाला आपण घालत होतो. आता सर्व जे आपलं अन्न आहे ते फर्टिलायझर बेस्ड आहे.
होय की नाही? काय तर सरकार काय आपल्याला मिळणार? काहीच मिळणार नाही. शक्य जेवढं होईल तर एक प्युअर जे आता ऑर्गॅनिक फूड आपण म्हणतो ते जर तुम्ही वापरलं तर त्याचा आपल्याला जास्त होईल. आणि लेबर वर्क, काहीतरी तुम्ही बसा, काहीतरी तुम्ही चाला, काहीतरी तुम्ही हेवी वर्क तुम्ही करा, ते आपण करत नाही. ते जर आपण जर केलं तर डायबिटीज परत जशी आली तशी परत जाईल. आणि त्याला म्हणतात रिव्हर्सल ऑफ डायबिटीज, जसं झालं तसं झालं. आणि हळूहळू ज्यावेळेला आपल्याला पूर्ण गुण आलं आणि आपण जर काही पथ्य जर पाळलं आपण बरोबर, तर नक्कीच आपल्याला परत आयुष्यात डायबिटीस येणार नाही. हे तितकंच खरं आहे का? कारण की पूर्वी आपल्या पूर्वजांनी जे लाईफस्टाईल केलेलं आहे, आज तुम्ही मला सांगा, आज आपण किती चालतो? आपल्या प्रत्येकाकडे बाईक मला वाटत नाही का मी पाच किलो दहा किलोमीटर चालत असेल, पण आमचे पूर्वज पूर्वी दहा दहा किलोमीटर कमीत कमी चालत होते. पडतंय आपल्याला? तर तुम्ही कमीत कमी एक पाच पाच किलोमीटर तरी चाला, अंगातून पसिने तरी काढा, घाम तरी काढा. घाम जर काढलं तर जे टॉक्सिन्स आपल्या बॉडीमध्ये जमत असतील ते करा. आणि पाचा मिनिटेपेक्षा आपण जेवण करतो, जे फास्ट फूड आपलं आहे, कमीत कमी पंधरा मिनिटं, म्हणजे एका घासाला पंधरा वेळ तरी चावा तुम्ही. आपण चावत नाही, फास्ट फूड आपला आहे, बरोबर आहे. आणि एवढंच बोलून मी माझा संपवतो. आणि डायबिटीज आहे तर अजिबात तुम्ही घाबरू नका, कारण की हे गॉडचे गिफ्ट आपण शरीराने जे, जे देवाने जे आपल्याला शरीर दिलं ते अत्यंत मौल्यवान आहे, त्याची काही किंमत नाही. आणि त्याच्या जसं आपण काय करते काय त्याच्यावर लक्ष देत नाही आपण. पण डायबिटीजमुळे आपण नक्कीच आपल्या शरीरावर आपण लक्ष देऊ शकतो आणि ह्या डायबिटीजपासून आपण कायमस्वरूपी आपण मुक्ती पाहू शकतो. आणि एवढंच बोलून मी माझा.
लायन्स क्लब मालवण यांच्या वतीने आयोजित आणि पुणे येथील उद्योजक सागर वाडकर यांच्या त्यांच्या पुरस्कृत मधुमेह तपासणी शिबिर आज आणि उद्या दोन दिवसाचं आयोजन झालेलं आहे रवींद्र भवन येथे. तर आपल्या या प्रयोजनाबद्दल थोडक्यात काय सांगता?
लायन्स क्लब मालवणने खास मधुमेहाचे जे पेशंट आहेत, मधुमेह हा आता भारतात एक नंबरचा रोग झालेला आहे, त्या पेशंटला कसं बरा करायचं, सागर वाडकरनी आपण औषध घेतलं आधी आणि मग त्या औषधाचा गुण किती आहे याची कल्पना आम्हाला दिल्यानंतर त्यांनीच ह्या औषधाचा जे खर्च आहे तो स्पॉन्सर केला आणि त्याच्या त्या त्या त्यांच्या माध्यमातून आपण आज हे शिबिर करत आहोत. या शिबिराला आज चांगली उपस्थिती आहे, परंतु आम्ही पंचवीस लोकांना मोफत औषध देणार आहे. बाकी त्यांनी त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याकडून करून घ्यायचे आहे. असं आपण दोन दिवस आज पंचवीस लोकांना आणि उद्या पंचवीस लोकांना मोफत औषध देणार आहोत. याच्यामध्ये डॉक्टर इनामदार जे आहेत ते आपले अनुभव त्यांनी काय काय केलं आहे ते सांगणार आहेत. तसंच औषधाचा गुण काय आहे, फिजिओथेरपी कशी घ्यायची आहे, पथ्य काय पाळायचं आहे हे मार्गदर्शन करणार आहेतच. आणि ह्या सगळ्या ह्याच्यासाठी सागर वाडकर यांनी अतिशय प्रयत्न केले. गेले महिनाभर ते कॅम्प लावूया ह्याच्यामध्ये आम्ही आहोत आणि त्यामध्ये अंगणवाडी आली आणि विविध कार्यक्रम आले, त्यामुळे पुढे मागे झालं आणि आज हा कॅम्प संपन्न होत आहे. मोफत मधुमेह चिकित्सक ज्या मधुमेह ज्यांना आहे डायबिटीस त्यांच्यासाठी औषध देण्याचा कॅम्प लावलेला आहे.
त्याचप्रमाणे लायन्स क्लब मालवण आपली जी संघटना आहे, आपले जे मंडळ आहे, तर यांच्यामार्फत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात वेगवेगळे, तर त्यांच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
आम्ही ते आता उपक्रम म्हणजे खूप मोठे आहेत. परमनंट उपक्रम आमचा सध्या असा केला आहे आम्ही, जे बेड रिडन पेशंट आहेत, ज्यांची परिस्थिती नाही अशा पेशंटना आम्ही मोफत बेड देतो. त्या पेशंटचं काम झालं की त्यांनी आणून द्यायचं आहे, परत त्या दुसऱ्या पेशंटला देतो. तसंच वॉकर, व्हीलचेअर ह्या आम्ही मोफत पुरवतो परत द्यायच्या बोलीवर. तसंच वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, आता तो कन्याशाळेच्या ग्राउंडवर माडाची रोपं लावली आहेत. गेली जवळजवळ पंधरा वर्ष त्या लोकांना आम्ही खत पाणी देतो दरवर्षी लावल्यापासून. त्याच्या आता नारळ सुंदर धरतात, पण नारळाचं उत्पन्न आम्ही घेत नाही, शाळा घेते, पण अजूनही खत आम्ही दरवर्षी पंधरा ऑगस्टला आम्ही घालतो, त्याला जिलेबी वाटप करतो. असे विविध उपक्रम आमचे चालू आहेत. कबड्डी स्पर्धा हा आमचा मोठा गेम आहे. नारळी पौर्णिमे दिवशी मालवण किनाऱ्यावर असंख्य चाहते नारळी पौर्णिमा मालवणची पाहायला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून खूप लोक येतात. त्यावेळी आम्ही कबड्डीच्या स्पर्धा घेतो, जिल्हाभरातून सगळे स्पर्धा घेतात आणि हा तर आमचा मोठा उपक्रम आहे.
धन्यवाद. तर पुणे येथील उद्योजक सन्माननीय सागर वाडकर हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तर त्यांचा अनुभव जो काही आहे तो पण आता इथे आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल तुम्ही,
अं, माझा माझा
काही अनुभव आहे?
माझा अनुभव तर मी व्यक्त केलेला आहे, तरी देखील मी डायबिटीज हा फार चांगला तेवढाच वाईट आजार आहे, जसं मगाशी मी सांगितलं. मी जवळजवळ नाही म्हणलं तरी मी ह्या आजाराला बारा वर्ष झाली झुंज देतोय. पण हल्ली हायपरटेन्शन स्ट्रेसमुळे जी आपली शुगर वाढत आहे तो आपल्या शरीराला त्रासदायक आहे. आणि मी जेवढी माझी शुगर लेवल होती, म्हणजे माझी अक्षरशः मगाशी सांगितलं ती एकदम हाय लेवलला होती आणि डॉक्टरांनी मला क्लिअर सांगितलं होतं की तुम्ही आता इन्सुलिन सुरू करा. आणि त्या काळामध्ये अनफॉर्च्युनेटली मला डॉक्टर सर मिळाले. त्यांनी त्यांना बघून तर मी पहिलं तर हाच विचार केला, अरे हे मला काय ट्रीटमेंट देणार. पण शेवटी कसं एक मान ठेवून मी एक त्यांची ट्रीटमेंट सुरू केली. त्याचा मी पूर्ण अभ्यास त्यांच्याकडनं तो शिकला की काय काय पथ्य पाळायला लागतात ते शिकले, फिजिओ काय काय आहे ते केले. मी सुरुवात केली. आज दोन महिन्यामध्ये मी जवळजवळ नॉर्मल लेवलच्या डायबिटीजला आलेलो, म्हणजे जी नॉर्मल माणसामध्ये शुगर लेवल असते त्या लेवलपर्यंत मी आलेलो आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मी अंधारी साहेबांचं आणि लायन्स क्लब ह्यांचाही फार फार आभार मानतो, कारण का त्यांनी संधी मला दिली. जरी जुळवलं फार त्यांच्या हातामध्ये पण होतं आणि माझ्या हातात होतं, नो तो काही विषय नव्हता, पण त्यांनी जेवढं सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी खरंच धन्यवाद मानतो अख्ख्या लायन्स क्लबचं, मालवण यांचं. आणि सांगतो
नक्कीच जसं की तुम्ही म्हणालात, तुम्ही मूळ मालवणचे, पुणे येथे कामानिमित्त असाल, तर त्यानिमित्ताने हा जो मधुमेहाचा जो उपचार होता तो तुम्ही पुण्या पुण्यामध्ये घेतलेला आहे आणि तिकडे तुमची या इनामदार डॉक्टरांची ओळख झाली आणि त्यानंतर मग तुम्ही मालवणवासियांसाठी काहीतरी त्याचा फायदा मिळावा तर ह्या उद्देशाने इथपर्यंत डॉक्टरांना तुम्ही या लायन्स क्लबच्या माध्यमातून मिळून आलेल्या आहात, त्याबद्दल थोडक्यात काय सांगता?
मी बोलणार. हो, बरोबर. बरोबर. किती काय जरी झालं तर मातृभूमी पहिली असते, त्याच्यानंतर जन्मभूमी असते आणि मूळ गाव की मालवण जे आहे, जे माझं, जिथं माझं आई वडील माझे आजोबा पंजोबा जे होऊन गेलेले, त्या शंभर टक्के ओढ पहिली तिथली गावची राहणार आहे. आणि आपलं मूळ गाव, आपल्या गावासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे, एक सोशल वर्क कुठला तरी व्हायला पाहिजे, हे मेन उद्दिष्ट आहे. आणि त्याच्यासाठी मी हा कार्यक्रम इथे राबवला. पुण्यात अनेक मला विविध चॅनल आहेत की मी त्या थ्रू जाऊन तो राबवेल, पण मूळ माझं गाव असल्यामुळे माझ्या गावाल्यांना किंवा माझ्या त्या गावाला पहिलं प्राधान्य मिळावं, पहिलं सगळं तिथून सुरुवात व्हावी. कारण की आज मी जिथून आलो आहे किंवा जिथून मी घडलो गेलेलो आहे तिथं त्यांना परत त्यांनाही तिथं कुठेतरी उभं करावं हे मला वाटतं.
नक्कीच खूप छान तुमच्या संपूर्ण उपक्रमाला आमच्या loknirdhaar news चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद.